नमस्कार मित्रांनो, मी शरद तुमचं Sharad patil recipe आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आज मित्रांनो आपण बिलकुल गॅस न पेटवता एकदम मस्त अशी फक्त दोन साहित्यामध्ये तयार होणाऱ्या मिठाईची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही मित्रांनो ही मिठाई कोणत्याही सणावाराच्या दिवशी बनवू शकता, अगदी फक्त दोनच साहित्यात तयार होते. तसे मित्रांनो आपण ही मिठाई तयार करण्यासाठी ना आता आपण यामध्ये मिल्क पावडर आणि माव्याचा प्रयोग केलेला आहे. चला मग मित्रांनो झटपट पण टेस्टी मिठाई बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो दोन साहित्य मिठाई तयार करण्यासाठी एका बाउलमध्ये आपल्या 2 कप इतकं डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुकं खोबरं ॲड करायचं आहे. हा खोबरं तुम्ही घरात देखील तयार करू शकता. सुकं खोबऱ्याच्या पाठीमागचा काळा भाग काढून छानपैकी त्याला मिक्सर जारमध्ये बारीक चर्न करायचं आहे. झालं आपलं डेसिकेटेड कोकोनट घरच्या घरी रेडी. तसं आपल्या सेकंड साहित्यामध्ये घ्यायचं आहे अमूल कंपनीचं मिठाई मेड म्हणजेच कंडेन्स मिल्क. हा साधारणतः आपल्या 200 ग्राम इतका आपल्या डेसिकेटेड कोकोनट आहे ना, तर साधारणतः 150 ग्राम इतका आपल्याला इथे लागेल. हा साधारणतः 200 ग्रामचा डब्बा आहे, 56 रुपयाला भेटतं मार्केटमध्ये, कुठेही सहज भेटून जाईल. जस्ट मित्रांनो आता या 2 कप डेसिकेटेड कोकोनटमध्ये आपल्या छानपैकी मिठाई मीठ थोडं थोडं ॲड करत छानपैकी याचा स्मूथसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. मित्रांनो मिठाई मीठ आपल्याला पूर्णपणे ओतायचं नाहीये, जस्ट थोडं थोडं ॲड करत जावा आणि याला छानपैकी मळत जावा. तसं मित्रांनो बिलकुल बी गॅसचा वापर न करून अगदी सोप्यात सोपी रेसिपी शेअर केलेली आहे. अगदी झटपट आणि एकदम युजफुल आणि एकदम टेस्टी ही मिठाई तयार होते. नक्की तुम्हाला प्रचंड आवडेल, एकदा करूनच बघा, खूपच जबरदस्त टेस्टला तयार होते. हे बघा मित्रांनो आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता मी थोडं थोडं डेसिकेटेड कोकोनटमध्ये कंडेन्स मिल्क ॲड करत छानपैकी याचा स्मूथसर असा गोळा इथे मळून घेतलेला आहे. या पद्धतीने मित्रांनो छानपैकी आपला स्मूथ गोळा इथे मळून घ्यायचा आहे. तसे मित्रांनो आपण पाहू शकता मी 200 ग्राम इतकं कंडेन्स मिल्क घेतले होते, त्यातून माझं 50 ग्राम इतकं कंडेन्स मिल्क इथे साधारणतः साईडला राहिलेलं आहे, 2 ते 3 टेबलस्पून इतकं. आता मित्रांनो आपण हा स्मूथ असा गोळा मळलेला आहे, त्याचे आपल्याला 2 भाग करायचा आहे. एक मोठा भाग करायचा नाही, एक थोडासा त्यापेक्षा छोटा भाग करायचा आहे. आता आपण छोटा भाग घेतला तो आपल्या बाउलमध्ये ठेवायचा आहे आणि हा मोठा भाग आपल्या दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. आता मित्रांनो हा छोटा भाग आहे ना, त्याला आपण फ्लेवर देणार आहोत, म्हणजे मिठाईची ते आणखीन मस्त एकदम परफेक्ट हॉटेल स्टाईल लागेल. जस्ट यामध्ये आपल्याला थोडंसं यामध्ये कलर ॲड करायचे, साधारणतः 1 ड्रॉप इतकं मी रेड कलर ॲड केलेला आहे. तुम्ही इथे पावडर कलर ॲड करू शकता. तसं एक मिक्सर जार घ्यायचं, मिक्सर जारमध्ये आपल्याला 4 काजू आणि 4 बदाम ॲड करून देऊन छानपैकी 10 सेकंदाकरता या पद्धतीने बारीकसं चर्न करून घ्यायचं आहे आणि या छोट्या गोळ्यामध्ये आपल्याला ॲड करून द्यायचं आहे. तसं मित्रांनो मी यामध्ये 1 चमच इतकी विलायची पावडर ॲड करून देत आहे. विलायची पावडर नाही टाकली तरीही चालेल, ऑप्शनल आहे. तसे आपल्याला फ्लेवर करता यामध्ये रोज इसेन्स टाकायचे, साधारणतः इथे अर्धा चमच इतकं मी ॲड करत आहे. जर मित्रांनो तुमच्याकडे रोज इसेन्स नसेल तुम्ही इथे व्हॅनिला इसेन्स ॲड करू शकता, चॉकलेट इसेन्स ॲड करू शकता, तुम्हाला हवं तो इसेन्स तुम्ही ॲड करू शकता. मी इथे रोज इसेन्स ॲड केलं, त्यासाठी मी इथे रेड कलर ॲड केलेला आहे. आता हे छानपैकी सर्व मिक्स आउट करून घ्यायचं आहे. अगदी मित्रांनो खूपच फ्लेवरफुल आपली मिठाई तयार करत आहोत, अगदी खायला जबरदस्त लागते. अगदी मित्रांनो विकतपेक्षाही उत्तम ही मिठाई तयार होते, नक्की घरी करून बघा, अगदी परफेक्ट तयार होते.
सो हे बघा, सर्व साहित्य मी छानपैकी ते मिक्स आउट करून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला छानपैकी हे डव मळून घ्यायचा आहे. आता मित्रांनो, तयार केलेला फ्लेवरचा गोळा आपल्याला छानपैकी याला मळून छानपैकी लांबटसर असं रोल तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे आपला स्वीस रोल आपल्याला बनवायला एकदम सोपं जाईल. हे बघा मित्रांनो, छानपैकी या गोळ्याला मळून छानपैकी या पद्धतीने लांबटसर असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा मित्रांनो, छानपैकी सिलेंडर शेपमध्ये आपल्याला या रोलला करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त एकही क्रॅक आपल्या रोलवरती ठेवायची नाहीये. आता हा रोल आपण केलाय ना, साईडला ठेवून द्यायचा आहे. आता मित्रांनो, जो साईडला आपण व्हाईट पोर्शन ठेवलेला होता तो घ्यायचा, त्याला देखील आता मळायचा आहे. हे बघा, साईडला ठेवला कारण तो थोडासा ड्राय झालेला आहे. अशा वेळी काय करायचं आहे मित्रांनो, या पद्धतीने थोडंसं कंडेन्स मी यामध्ये 1 ते 2 चमच ॲड करायचा आहे आणि ह्या गोळ्याला मळून आपल्याला छानपैकी पुन्हा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. हाय की नाही सिंपल, अगदी कोणीही करू शकतं, लहान मुलांना दिलं ना ते देखील करू शकतात. अगदी खूपच मस्त रेसिपी आहे. आता मित्रांनो, आपले सणवार चालू झालेले आहेत आणि सणवारांच्या दिवशी तुम्हाला माहिती आहे खूपच घाई गडबड असते, तर यावेळी तुम्ही ही मिठाई करून बघा, अतिशय झटपट आणि कमी वेळेत तयार होते. सो हे बघा, छानपैकी त्या गोळ्यांना मळून मी छानपैकी आता लाटून घेत आहे. या पद्धतीने आपल्या छानपैकी याची मीडियम थिक आपल्या पोळी लाटायची, जास्त पातळी नको आणि जास्त जाडी नको. पोळी लाटताना मित्रांनो तडा जाणे साहजिक आहे, पण डोंट वरी, काळजी करण्याची आवश्यकता नाहीये. जस्ट मित्रांनो ते आपल्याला थोडं थोडं दाबत छानपैकी त्याला क्लोज करून घ्यायचं आहे. तसे मित्रांनो आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता हे मिश्रण आपलं बिलकुल बी हाताला चिपकत नाही, त्यासाठी साजूक तूप वगैरे लावण्याची काही आवश्यकता नाहीये. फक्त हे दोन साहित्य वापरूनच हे आपली झटपट रेसिपी तयार करायची आहे. हे बघा, जाडसर पोळी लाटून घेतली की आता आपण तयार केलेला रोल आपल्या पोळीवरती ठेवायचा आहे आणि पोळी आपल्याला या पद्धतीने एकदम घट्टसर असे दाबत आपल्याला रोल करून घ्यायचे आहे. हे बघा किती मस्त असं रोल आपला तयार झालेला आहे. आता या रोलला आपल्याला थोडंसं मळून घट्टसर असं करून घ्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, बिलकुल बी आपल्या या रोलमध्ये हवा ठेवायची नाही, जस्ट थोडं थोडं हलक्या हाताने आपल्याला प्रेस करत छानपैकी या रोलला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, छान प्रकार सुंदर असा रोल आपल्याला या पद्धतीने करून घ्यायचा आहे. सो हे बघा मित्रांनो, छानपैकी मी इथे घट्टसर असा रोल तयार करून घेतलेला आहे. आता हा तयार रोल आपल्या फ्रीझरमध्ये 10 मिनिटांकरिता सेट होण्याकरिता ठेवून द्यायचा आहे. सो हे बघा मित्रांनो, परफेक्टली 10 मिनिटांनंतर मी फ्रीझरमध्ये रोल काढून घेतलेला आहे. आता रोलला आपल्याला चाकूच्या सहाय्याने डायरेक्टली कट करून घ्यायचा आहे आणि सर्व करायचा आहे. वाव, मस्तच हे हो, पेढ्याचा लुक बघ किती मस्त आलेला आहे. एकदम सुंदर प्रकारे सिंपल आपली दोन साहित्यामध्ये मिठाई तयार झालेली आहे. तसे मित्रांनो तुम्ही ही मिठाई या पद्धतीने करता पेढ्याच्या रूपामध्ये देखील करू शकता. अगदी दोनच साहित्य मग तुम्हाला लागतील, खूपच मस्त. आणि या पद्धतीने फ्लेवरमध्ये करायची असेल ना कलरफुल, तर या पद्धतीने केली तरीही चालेल किंवा व्हाईट रोल ठेवला तरीही चालेल. खूपच सुंदर ही मिठाई खायला लागते. हे बघ किती सुंदर प्रकारे आपली मिठाई एकदम इझिली कट होत आहे. सेट केल्यामुळे मित्रांनो ही मिठाई बिलकुल बी आपली वाकडी तिकडी होत नाही, एकदम परफेक्टली रोल आपले कट होतात. हे बघ किती सुंदर प्रकारे आपले रोल इथे कट झालेला आहे. याच पद्धतीने सर्व रोल मित्रांनो मी आता कट करून घेणार आहे. हे बघ किती सुंदर आपली मिठाई तयार झालेली आहे आणि टेस्टी देखील आहे. तर ही मिठाई सर्व करून तुम्हाला दाखवत आहे.
मिठाई सर्विंगसाठी एक प्लेटर घेतली आहे. प्लेटरमध्ये मिठाई मी या पद्धतीने आता अरेंज करून देत आहे. सो मित्रांनो, तुम्ही देखील ही मिठाई ट्राय करून बघा, अतिशय परफेक्ट आणि एकदम टेस्टी ही मिठाई लागते. नक्की मित्रांनो, तुम्ही एकदा ही मिठाई कोणत्याही सणावाराच्या दिवशी करू शकता. तसे ही raksha bandhan स्पेशल मी मिठाई केलेली आहे, तुम्ही कोणत्याही दिवशी सहज देखील बनवू शकता. तसे मित्रांनो, या मिठाईला गार्निशिंग करण्यासाठी यावरती मी एक एक पिस्ता स्लाइस ठेवून दिलेली आहे. तुम्ही चांदीच्या वर्कने देखील या मिठाईला गार्निश करू शकता. सो मित्रांनो, मिठाई सर्व केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल व्हिडिओ नक्की एक लाईक करा. तसं आपल्या चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका. हे बघा मित्रांनो, मिठाईचा लुक पाहू शकता, एकदम परफेक्ट तयार होतो. तसं मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्व शुभेच्छांच्या मनपूर्वक आभार.